नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, कालच मी एक व्हिडिओ केला होता, त्यानंतर आज परत लगेच तुम्हाला भेटायला आलो आहे, ते एका महत्त्वाच्या विषयाशी तुमच्याशी तुम्हाला अवगत करण्यासाठी. आणि तो विषय आहे की मी मला वाटतं काल का परवा दिवशीच व्हिडिओ पाहत असताना माझ्या पाहण्यामध्ये एक व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ होता छत्रपती संभाजी महाराजांवर एक हिंदी पिक्चर येतो आहे, मूवी येतो आहे. उतेकर नावाच्या प्रोड्युसरने तो काढला आहे. जवळजवळ त्याच्यामध्ये म्हणे मी ऐकलं की तीनशे कोटी रुपये त्यांनी त्याच्यावर खर्च करून तो असा भव्य असा चित्रपट बनवला आहे. आणि त्या चित्रपटाचा जो ट्रेझर ट्रेझर कार्ड हे ज रिलीज झाला आहे त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी येसुबाई महाराज यांना एका समूह नृत्यामध्ये नाचताना दाखवलं आहे. तुम्हाला खरं सांगतो, मला असं माझी तळपायची आग मस्तकाला गेली ना ते पाहून, कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर शाहू महाराज, राजाराम महाराज, राणी येसुबाई, महाराणी येसुबाई महाराज आणि रा महाराणी ताराबाई महाराज हे सर्व मराठी मनाच्या आणि खरं म्हणजे अखंड हिंदुस्थानी लोकांच्या मनामधले ही आदराचे स्थान आहेत. ज्या लोकांनी आयुष्यामध्ये साधे पोवाडे देखील ऐकण्यास नकार दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दरबारामध्ये कधी पोवाडा ऐकायला, पोवाडे गाणाऱ्याला देखील बोलवलं नाही, त्यांना कधी एंटरटेन केलं नाही. आणि फक्त तुम्ही त्याच्यावर पिक्चर काढताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही अशा व्यक्तिमत्वाला समूहनृत्यामध्ये किंवा नाचण्या गाण्यामध्ये दाखवताय, हा त्या व्यक्तीचा मोठा, त्या संस्कृतीचा फार मोठा अपमान आहे असं मला वाटतं. या चित्रपटावर त्यांनी जवळजवळ तीनशे कोटी म्हणजे फार मोठी रक्कम खर्च केली आहे. चित्रपटाचा ट्रेझरच आता रिलीज झाला आहे. मी ते उतेकर म्हणून जे कोण आहेत निर्माते यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महा छत्रपती संभाजी महाराजांवर हिंदीमध्ये पिक्चर काढला आहे, त्यांचं अभिनंदन करतो. पण त्यांना कळकळीची एक विनंती करतो की त्यांनी इमिजिएटली ते जे समूह त्यांनी मी जे काय आता सांगितलं आहे ते लक्षात ठेवावं. तुम्हाला सिनेमॅटिक लिबर्टी घ्यायला पाहिजे, पण तुम्ही सिनेमॅटिक लिबर्टी घेताना तुम्ही अशा व्यक्तिमत्वांना अशा रीतीने त्यांना प्रेझेंट नाही करू शकत, असं माझं प्रामाणिक मत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मी जी नावं घेतली ही माणसं समूहनृत्यामध्ये नाचण्यासाठी किंवा याच्यासाठी ही नाचण्यासाठी नाही आहेत, हे आमची श्रद्धास्थान आहेत. या आमच्या श्रद्धेचा आदर करून तुम्ही इमिजिएटली त्या ट्रेझरमधनं आणि येऊ घातलेल्या पिक्चरमधनं ते समूहनृत्यामध्ये जे तुम्ही दाखवलं आहे तो भाग एडिट करून काढून टाकावा, अशी मी त्यांना कळकळीची नम्र विनंती करतो. जेणेकरून तुम्ही ज्या चित्रपटावर मेहनत त्यांच्यासाठी सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन तुम्ही आणखीन काहीतरी त्यांच्या इन्स्पिरेटिंग दाखवा, पण अशी नृत्य गाणी म्हणतायत काय आज कोणा उद्या दुसरं आणखीन काहीतरी दाखवा, हे अत्यंत this is highly objectionable कळलं की नाही? डेस्पिकल डेस्पिकेबल थिंग आहे. So I am requesting him from the bottom of my heart, please edit and delete that part where Chhatrapati Shivaji Chhatrapati Sambhaji Maharaj along with the Maharani Yesubai he has been giving a performance in the समूह. लगेच ते काढून टाका अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, तुम्ही देखील तो जर टीझर पाहिजा पाहिला असेल आणि तुम्हाला जर असंच वाटेल तर माझ्या व्हिडिओ तुम्ही सगळीकडे शेअर करा, व्हायरल करा आणि जेणेकरून त्या निर्मात्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि ते इमिजिएटली त्याच्यावर ॲक्शन घेऊन सहज येणाऱ्या काळामध्ये तो छत्रपती संभाजी महाराजांचा पि चित्रपट चांगल्या रीतीने रिलीज होईल. धन्यवाद. उद्या संध्याकाळी किंवा आज रात्री मी परत एक व्हिडिओ करतो आहे आणि त्या व्हिडिओचं नाव, टायटल आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आणि भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचं बेगडी हिंदुत्व या विषयावर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यांना त्यांचं हिंदुत्व, बी जे पीचं आणि आर एस एसचं हिंदुत्व हे किती बेगडी आहे, किती खोटं आहे हे मी त्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर माझा तो व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.